हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? चला, आमचं उजाडलं बघा, सकाळ झाली. हा, शुभ संडे सगळ्यांना, शुभ रविवार. आज आहे रविवार, तर आज मग म्हणलं चला व्हिडिओ बनवावा थोडासा. हा, झोपेतून उठून, झोपेतून उठून बर का. हा, पहाटेचाच आहे, लवकर 6चाच. तर अजून मस्तपैकी फ्रेश तर व्हायचं, नंतरच काम दिवसभर चालणार, पण सुरुवात करणारे आता कशापासून? कशापासून? हा, आज काहीतरी दाखवते मी तुम्हाला मस्तपैकी रेसिपी. हा, रेसिपी दाखवणार आहे. तर आज संडे स्पेशल मध्ये बघा पोरं. हाय कर दे रोहन.
हाय.
Good morning.
सगळे गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning Rishu.
Hi, good morning सगळ्यांना.
<laughs> तर चला आता सुरुवात सकाळची. तर चला, सकाळची सुरुवात झालेली आपली मस्तपैकी. कशाने? तर हे बघा दही, हे आहे मस्त लोटा काय तांब्या भरून दही. हा, आणि हे आहे रवा. रवा आपण चाळून घेतलेला आहे, कारण ह्या दिवसात रव्यामध्ये ना असे बारीक बारीक किडे लय असतात, त्याच्यामुळे असा चाळून घेतलाय रवा. तर आपल्याला बनवायचा आहे मस्तपैकी कांदा उत्तप्पा. हा, कांदा उत्तप्पा, त्यासाठी रवा, दही, मीठ आणि टमाटर, शिमला, कांदा, हिरवी मिरची आणि आलू म्हणजे बटाटा. काय मिक्स करू शकतो आपण. हा, कांदा उत्तप्प्याला काय मिक्स करू शकतो आपण. तर आता फिलहाल तर मी हेच घेतलेलं आहे, म्हणजे सध्या तरी मी हेच घेतलंय. तर आता हे घेतलेलं आहे मी पातीलं, तर ह्याच्यामध्ये आता मी हे सगळं मिक्स करणार आहे. चला दाखवते. आणि मग 1 तास भिजत पण घालायचे आपल्याला, नंतर बनवायचं. तर चला, असं का पातेल्यामध्ये मी मस्तपैकी रवा टाकलेला आहे. आता हे सगळं ह्याच्यात टाकून घेते मिक्स. हे का ऋषी, चम्मच ते टाक ह्यात. चम्मचनी टाक ना. थांबा थांबा, मी टाकून घेते सगळं मस्तपैकी. मी टाकूनच घेते, त्याला नाही जमत. चला आता हो का हे घेतलं टाकून. ह्याच्यात सगळं मिक्स केलेलं आहे. दे चम्मच दे दे. और अब है ना, हे का हे जे आहे ना, हे दही बघा कसलं घट आहे दही. हो का, ह्या का हे दही, असे दही पण टाकून घेणार आहे मी. चांगलं बरंच टाकणार आहे, काय घरचंच दही आहे. हा, कारण दूध जास्त घेतो ना आम्ही, तर पोरं पिऊन वगैरे दूध लय वाचून राहतं ना शिल्लक, तर त्याचं मी दही जमा करत असते. मग हे दही जमा केलं की असंच राहतं दही, खात नाही रोज रोज पोरं दही कोण, मग त्याच्यामुळे हे का असं यूज करायचं. आता हे कांदा उत्तप्प्याला दही छान येईल काम. आता ह्या ह्यात एवढं मिक्स केलंय मी, अजून पण करू शकते, काय नाही तसं काय मोजमाप नाहीये. तर हे दही मिक्स केलेलं आहे आणि हे दही आपलं कांदा उत्तप्पा खायचं असेल तर खात्याल, नाही तर दिवसा मग ह्याची लस्सी बनवून पाजल पोरांना. कसं वाटतंय? आता मी मीठ टाकते आणि हे सगळं मिक्स करून घेते थोडंसं पाणी टाकून. चला आता हे सगळं झालं का मिश्रण? तर चला हे बघा असं मिक्स केलेलं आहे मी. हे बघा कांदा उत्तप्पा आहे का, तर हे कांदा उत्तप्प्याला सगळं असं मिक्स केलेलं आहे. हा, आणि काय चमच्याने नाही हलवलं बरं का, जेवढं आपण हाताने फेटून घेतो ना आणि हाताने जेवढं एक जीव होतो ना ते चमच्याने होत नाही. तर हे का असं मस्तपैकी मिक्स करून घेतलंय. तर तुम्हाला पिवळं पिवळं जरा वाटत असेल ना, तर पिवळं ते कसं वाटतंय माहिती का, डाळ होती रात्रीची, ती रात्रीची डाळ पण मी ह्याच्यात टाकून मिक्स करून मस्तपैकी कांदा उत्तप्पा, किती भाज्या असू द्या टाकून द्या ह्याच्यात उत्तप्प्यामध्ये, कांदा उत्तप्पा छान लागणार है ना. तर आता हे काय मी असं हे मिक्स केलंय आणि मिक्स करून मस्तपैकी काय करणार आहे माहितीये का, एक तास झाकून ठेवणार आहे. आता 6:30 6:45 झाल्यात, तर आता 7:30 7:45 वाजता मस्तपैकी नाश्ता तयार. चला तर मग आता भेटू आपण परत 8 वाजता. चला आता सुरुवात पण केली बरं का बनवायला. हे बघा, हा झालेली आहे सुरुवात ह्या का, कारण आम्हाला दम निघत नाही, मग एक तास कोण होऊन द्यायचं, त्याच्या आधीच सुरुवात झालेली आहे. ह्या का, ओ कांदा उत्तप्पा, कांदा उत्तप्पा खायला या सगळ्यांनी. हे बघा असं आता लागले. आता आपण आहे ना हॉटेलात, काय त्या रेस्टॉरंटमध्ये हॉटेलात जायचं खायचं. वा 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 वा. आता हॉटेलामध्ये जायचं आणि इकडे तिकडे खायचं मला तुम्हाला माहिती आहे ना, लय पैसे लागतात. तर असं मस्तपैकी का छानपैकी झालेला आहे कांदा उत्तप्पा.
है ना? तर चला, इकडे सुरू पण झालेले हो का. हा का दही आणि कांदा उत्तप्पा. हा का इकडे चालू आहे पोरांचं. बोलव रे नाश्ता करायला.
या सगळे नाश्ता करायला कांदा उत्तप्पाचा.
कांदा उत्तप्पाचा. हे काय?
या सगळे सगळे कांदा उत्तप्पा खायला.
हा, सगळे सगळे या. हा का इथं ठेवलंय बरं का मंदिरामध्ये पण उत्तप्पा. रोहनचं म्हणणं आहे सगळे या कांदा उत्तप्पा खायला. आमची तुम्हाला माहिती आहे टुटी फुटी Marathi असती. हा, तर हे बघा चाललंय दोघांचं खायचं आणि माझं चाललेलं आहे बनवायचं. अरे टेस्ट कसं आहे ते सांगितलंच नाही रे.
एकच नंबर.
एकच नंबर आहे बया. तर चला आता जाऊ द्या, तिकडे एक नंबर आहे तर इकडे आपण दोन नंबरचं काय ते माहिती का पहिला असा काढलाय का मी, कारण ते थोडासा असा तुटला होता, थोडासा तुटला होता तो, त्याच्यामुळे ते काय दाखवलं नाही. आणि आता हे सगळं समोर आहे बघा, असा कसं वाटतंय कांदा उत्तप्पा. आणि अजून मस्त पातेलं भरलेलं आहे. कुणी पण या मस्त पैकी, भरपूर आहे, लय बनवत असते मी बनवताना. हा हा का मग भरून चहा बनवलाय. स्वयंपाक सकाळ सकाळ चालू असते. सकाळी 6 वाजल्यापासून जी सुरुवात असते रविवारच्या दिवशी तर रात्री 10 वाजेपर्यंत असते बघा. 10 पण 11 10 वाजता शेवट, कारण 10 वाजता सगळे झोपून जातो. हा कसा वाटतंय कांदा उत्तप्पा? हा आणि मी कशी वाटते बघा. गरमी बघा किती रे. देवा दे रे मेरा मुंह पुछण का दे देव रे, अरे द्या रे तोंड पुसायला रे. बघा किती घाम आलाय. बघा किती घाम आलाय आहे का. असा अवतार असतं. त्याच्यामुळे मी रेसिपीचे व्हिडिओ पण कमीच टाकते जरा, कारण आहे ना ह्या स्वयंपाक करता करता चक्कर येते, अशी चक्कर यायला लागते या घामामुळं. आणि हे जे धारा चालल्यात ना घामाच्या, ते अशा खाजवत्यात. हा त्याच्यामुळं तर आजचा आहे सकाळ सकाळचा नाश्ता उत्तप्पा, कांदा उत्तप्पा आणि दही आणि चहा. आता बाकीची कामं बघा दिवसभराची ती वेगळीच, ते तर काय दाखवत नाही. म्हणलं चला सकाळ सकाळ थोडासा दाखवा म्हणलं कांदा उत्तप्पाचा. हे का बसल्यात आता एक खाऊन दुसऱ्याची वाट बघत बसल्यात तो का ताट घेऊन. रोहन काय मस्त बसलाय पोच देऊन बाबा. <laughs> आता एक झाला खाऊन, आता दुसरा हुस्तवर बसल्यात आता टीव्ही बघत. तर चला आता मस्तपैकी बनवते मी कांदा उत्तप्पा, तुम्ही पण या खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ना ते पण सांगा. थोडासाच बनवलाय पण चांगला बनवलाय मला असं वाटतंय. रविवारची सुरुवात.
एकच नंबर बनवलाय.
एकच नंबर बनवलाय ऋषी म्हणतोय. दाखव ऋषी इकडे काय.
एकच नंबर बनवला.
एकच नंबर बनवलाय, एकच नंबर बनवलाय है ना ऋषू? तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. एकदा अजून झलक दाखवते थोडीशी आणि बाकी भेटू मस्तपैकी लाईव्हला. बघू लाईव्हला आली तर येईल आज मी दुपारीच. हा, तर सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी कुणाला खायचं असं ना कांदा उत्तप्पा, दही, चहा, तर नाश्ता करायला सकाळ सकाळ तयार आहे आपला नाश्ता इथं. हा, तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, बाय. तर चला, हे बघा असं मस्तपैकी कांदा उत्तप्पा आलेला आहे बरं का. तर कसा कांदा? हा.